हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, हा सकाळचा टायमिंग आहे आणि मी सांगितलं होतं की हे रात्री काल रात्री त्या मुलीने साडी आणून दिली होती, तिला एकाच दिवसात पाहिजे. ब्लाऊज पण शिवून आणि साडी पण पिकोफॉल एकाच दिवसात पाहिजे तिला, काहीतरी तिच्या स्कूलमध्ये कॉलेजमध्ये फंक्शन आहे त्यासाठी. तर आता नाहीतरी कसं म्हणायचं, कारण की ते म्हणतात ना कस्टमरला नाराज नाही करायचं, आलेलं घ्यायचं. तर आता काप काम तर इतकं पेंडिंग आहे ना, ऑलरेडी मी दोन तीन फ्रॉक कट करून ठेवल्यात, एक ड्रेस कट करून ठेवला आहे, माझा स्वतःचा ब्लाऊज एक शिवायचा आहे तो तर अजून बाकीच आहे, त्याचं कुठं काय नाही, साडी पिको फॉल तर सगळंच बाकी आहे. तर हिचंच मध्ये आलं जे की खूपच अर्जंट होतं. ती म्हटली हवं तर जास्त पैसे घ्या पण अर्जंट मला एका दिवसातच शिवून द्या. आणि तिनं ब्लाऊज तर कसला सांगितला होता, आता त्या ब्लाऊजवरती ऑलरेडी पॅटर्न आहेत तसाच शिवायचा होता, पण तिचं कप वगैरे लावायचे होते, चेन लावायची होती असं तिचं म्हणणं होतं. म्हणजे चेनचं असं ती काय म्हटली नव्हती, नंतरच मी ठरवलं की चेन लावावी कारण की मग छान दिसेल, नाहीतर जो पॅटर्न आहे पॅच डिझाईन दिलेली आहे ती पूर्ण खराब होऊन जाईल असं मला वाटलं, म्हणून मी चेन लावायचं ठरवलं. तर तुम्हाला सांगते, मी आतापर्यंत एकही कप लावलेला ब्लाऊज शिवलेला नाही आहे, कधी असा ब्लाऊज आलाच नाही आणि मी स्वतःचा पण कधी कप वगैरे वापरत नाही, त्यामुळे स्वतःचा पण असा ब्लाऊज मी कधी शिवला नव्हता. तर हा ब्लाऊज जो पीसवरती जे पॅच आहेत ना ते ब्लाऊज खूप मोठा होता आणि तिची साईज खूप लहान होती, पण तेवढाच गळा घ्यायला पाहिजे होता, कारण की तो गळा जर थोडाफार कट झाला असता तर ते बरोबर वाटलं नसतं. त्यामुळे मग मला तो पूर्ण, म्हणून मला आधी त्या ब्लाऊजची जे पॅच आहे त्याची मापं घ्यावी लागली, त्यावरून तिची मापं घ्यावी लागली, त्याच्यानंतर मला अस्तरवरती कटिंग करावं लागलं आणि कप लावायचं होतं, त्यामुळे मला अंदाजच नाही आला की अस्तर किती लागेल म्हणून. मग मी एक मीटर आणला होता, अठ्ठावीस साईजचाच ब्लाऊज असेल तर मी एक मीटर अस्तर आणला होता. मला वाटलं होऊन जाईल पण नाही झालं. बाहीसाठी कपडा उरलाच नव्हता आणि बाही पण मोठ्या होत्या, जे की पॅच डिझाईन मी सांगितलं बाहीचे पण पॅच डिझाईन त्यांनी दिलेली होती, तसं सेम शिवायचं होतं, त्यामुळे बाही पण मोठी कोपरापर्यंत होती. तर नाही पुरला कपडा. मग म्हटलं आता तर कारभारी पण कंपनीत जातील आणि नंतर मला कळलं की कमी पडतोय, म्हटलं आता कधी ह्यांना तरी आणायला सांगू, त्यांचं त्यांचं आवरायचं चाललेलं असतं जायच्या वेळी. तर सकाळी पहिल्यांदा मी पटपटात सगळं घरातलं काम आवरलं आणि मग मी स्वतः हे सामान आणायला गेले होते, कारण की ते म्हटले मला नाही बाई कळत ती कप वगैरे कसे मागायचे, आणि मी पण कधी कपचा ब्लाऊज शिवलेला नाही आहे, त्यामुळे साईजनुसार कसं घ्यायचं असतं ते मला माहीत नव्हतं. मला तर माहीत हो मला वाटलं की सगळ्या साईजसाठी सेमच कप लागत असतील, त्यामुळे मी तिथं जाऊन डायरेक्ट म्हटलं कप द्या. तर ती बाई म्हटली किती साईजचा, मग मला कळलं की साईजनुसार मागावं लागतं, कारण की मी कधी यूज नाही केलेलं किंवा तसं मला ब्लाऊज पण कधी शिवायला आला नव्हता, त्यामुळे मग मला काही माहीत नव्हतं. मग त्यांनी सांगितल्यानंतर मला कळलं.
तर म्हणतात ना, प्रत्येक पायरीवरती आपण काही ना काही शिकत जातो, तसंच असतं. आता माझा तर क्लास वगैरे झाला ना, नाही तर मला आधीच माहीत झालं असतं, पण नव्हता झाला त्यामुळे मग नव्हतं माहीत. मग त्यांना मी सांगितलं असंच एवढी एवढी साईज आहे, तर मग त्यांनी मग त्या साईजचे मला कप दिले, नाही तर मी उगाच काहीतरी मोठे आणून बसले असते. आणि म्हणून मग मी कारभाऱ्यांना पण म्हटलं माझं मी येते, माझं मी व्यवस्थित बघून आणते. आणि रुद्र पण मग त्याला पण आम्ही येताना स्कूलमधून घेऊन आलो, तर त्यांचं पण काहीतरी काम होतं, मग ते पण तिकडे झेरॉक्स सेंटरमध्ये काहीतरी करत बसले. तोपर्यंत मी रुद्राला घेतलं. तर बघा माझी इथं किती धडपड उठले, मला कळतच नव्हतं कसं करू. आधी आपण काय करतो, अस्तर कट करतो आणि मग ब्लाऊज पीस कट करतो, पण ह्याचं ब्लाऊज पीसावरून अस्तर कट करायचा होता, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होता. आणि रुद्राचं पण अभ्यास घ्यायचं चालू आहे माझं, कारण की तो स्कूलमधून आला की नाही त्याचा तर होमवर्क कंप्लीट झाल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही, त्याला करायचंच असतं. मग तो विचारत होता काय करायचं आहे. आणि त्याला इतक्या कमी वयात ना इतकं टफ आहे ना शिक्षण खरंच. त्याला आज तर काय होतं माहिती आहे, जसं की चित्र दिलेत पेन वगैरे, आणि तर पेनचं पहिलं अक्षर काय पी, तर पीला सर्कल करायचं, तर त्याला काय करणार की पेनचं स्पेलिंग काय आहे वगैरे, तरी पण त्याला जमत होतं, मी त्याला शिकवत होते. इतकं अवघड त्याला आत्ता अजून तर पाच सहा महिनेसुद्धा त्याला शाळेत जाऊन नाही झाले, त्याची तर अजून सुरुवातच आहे, तरी इतकं अवघड आहे त्याला. मला तर आश्चर्य वाटतं की इतकं अवघड लेकरांना देत आहे ते अभ्यास. तर ब्लाऊज कट केला, कट केला आणि पटापट थोडंसं आवरलं आणि मग शिवायला घेतला. बघा कारभारी तोपर्यंत गेले. हा अडीचचा टाईम आहे. मी रुद्र आल्यानंतर जेवलो आणि मग ब्लाऊज कट करायला घेतला. कमीत कमी मला पाऊण तास ब्लाऊज कट करायला गेला. एवढा तर सहजासहजी जात नाही, दहा पंधरा मिनिटातच ब्लाऊज कट होतो. पण आजचा ब्लाऊज इतका अवघड होता ना की मला कळतच नव्हतं कपसाठी कसं कट करायचं आणि ह्याच्यासाठी कसं कट करायचं. आणि व्हिडिओ बघत बसावं तर ते व्हिडिओ एक एक तासाचे असतात, तर कधी बघावं. मग शॉर्टमध्येच थोडंसं बघितलं होतं कसं ॲडजस्ट करायचं आहे. तर मला उठायचं पण म्हणजे होत नव्हतं. मग मी त्यांना सांगत होते रुद्राला बोलवा आणि कडी लावायला सांगा त्याला दाराची, तर रुद्र काय उठत नव्हता. मग त्यांनी डबल येऊन रुद्राला घेऊन गेले आणि कडी लावायला सांगितली. तर नशीब तेवढं तर थोडंफार काम म्हणजे होतंय, नाहीतर उठा कडी लावा वगैरे, ते रुद्रामुळे तेवढं तरी. पण अजून कोणीतरी घरात असतं ना तर बऱ्यापैकी हेल्प झाली असते असं वाटतं यार. कारण की अजून माझी भांडी किचन साफ पडलं करायचं पडलं आणि भांडीसुद्धा तसाच राडा आहे. कारण ह्यांना पण टिफिन द्यावा लागतो, रुद्राचा पण टिफिन, सकाळचा आमचा चहा नाश्ता, नंतर रुद्राला दूध देते सकाळी जायच्या आधी, मी दूध पिते. इतकी भांडी खराब झालेली असतात ना, आणि प्रत्येक वेळी आमच्यात मी तर नवीन भांडी यूज करते आणि नंतर एकदमच सगळे भांडी धुवून टाकत असते, असं करते. तर आज सगळंच पडले जसंच्या तसं जाग्यावर आहे, कोणीसुद्धा माझं थोडा हातभारसुद्धा लावणार नाही की उचलून भरून ठेवावं असं सुद्धा कुणाला वाटत नाही. आता हे मी कारभाऱ्यांविषयीच बोलते, पण त्यांनासुद्धा असं वाटत नाही बरं का. आधी आमचं लग्न झालं तर त्यावेळेस लय मदत करायचे, सारखं भांडी धुवायचे, लय काम करायचे बरं का, जेव्हा मला गरज नसती तेव्हा.
सगळं करू लागायचे, भांडी वगैरे धुवायचे. मला किती छान वाटायचं <laughs> मला भांडी वगैरे धुवू लागता म्हणून मी सगळ्यांना सांगायची. पण आता असं काही नाही, आता काहीच मदत नाही करत. आता फक्त मोबाईल एके मोबाईल आणि झाला संपला विषय. बिलकुलसुद्धा आता मदत करत नाही. मध्ये मध्ये तर थोडंफार तरी बाथरूम वगैरे साफ करायचे, आता तर ते बी राहिलं, आता काहीच नाही. निवांत नुसतं असता, काहीच करत नाही. कारण की ते झालं असं वायफायमुळं. वायफाय नव्हता त्यावेळी डेटा संपला की माझी काम करायला मदत करायला यायचे, मी काय करू का विचारायचे. पण आता वायफाय आहे त्यामुळं काही डेटा संपायचा विषयच येत नाही. मग काय कंटिन्यू रील्स बघायचे, कंटिन्यू शॉर्ट्स बघायचे, यूट्यूब इंस्टाग्राम यूट्यूब इंस्टाग्राम एवढंच सुरू असतं. आणि त्यात त्या गावाकडच्या पोरांसोबत बोलत बसतात तासन तास बायकांसारखा गप्पा मारत. मला आश्चर्य वाटतं यार यांचं इतकं. मी सुद्धा माझ्या मैत्रिणींसोबत इतकं बोलत बसत नाही जेवढं ते फोनवरती बोलतात. खरं सांगते, खूप लागतं त्यांना फोनवरती गप्पा माराय, खूप म्हणजे खूप भयानक गप्पा मारायला लागतं त्यांना. रोज डेली त्यांचा असतंच गावाकडे फोन, रोज म्हणजे एकसुद्धा दिवस गॅप नसतो. आणि माझं असं नसतं, मी तर माझ्या आईचासुद्धा स्वतःहून फोन आला तर बोलते, नाहीतर राहिलं. आणि मला ज्यावेळेस वाटेल मग मला आठवण येईल तेव्हा मी करत असते, कारण की माझ्या माझ्या कामातनं मला हे वेळत नाही आणि तिची तिला हजार कामं, माझ्यापेक्षा तर जास्त ती बिझी असते. त्यामुळे मग तरी पण ती गेली रानात वगैरे तर करते कधी कधी सकाळ दुपारचं वगैरे. तर मी कप तर लावले, तर प्रॉब्लेम असा होत होता मला कप उलटे कुठले सव्वाचे उलटे काहीच कळत नव्हतं. मग मी बघा आधी शिलाई केली, नंतर खोललं. मला दोन वेळा शिलाई करून खोलावं लागलं. बघा खोलतेच आता मी, दिसत असेल तुम्हाला, मला सारखं खोलावं लागत होतं कारण की कधी असा ब्लाऊज शिवलाच नाही, त्यामुळे एक्झॅक्ट कसं करायचं काहीच कळत नव्हतं. मग पुन्हा अजून गॅप घेऊन पुन्हा अजून स्टिच केलं. दोन वेळा मी खोललं आणि दोन वेळा मी जॉईंट केले, खरं सांगते. आणि त्यानंतर पलटी केलं आणि मग बराबर कप लागले, नाहीतर उलटंच उलटंच होत होतं जरा. तरी बरं म्हणजे खूप वेळ लागला मला ब्लाऊज शिवायला, खरं सांगते. ते गेले अडीचला, आता हा डव जवळपास सव्वा तीनचा टाईम असेल, सव्वा तीन साडेतीन होत आले. अजून माझं हे पार्ट कंप्लीट व्हायचे आहेत. हे पार्ट कंप्लीट करून मला रुद्राला झोपवायचं आहे आणि त्याला झोपवून पुन्हा रिपीट सुरुवात करायची आहे. तर मलासुद्धा आज जरा जास्तीचाच कंटाळा आला, कारण रात्री ह्यांनी ह्यांच्या गाडी कुठेतरी पडली होती, ती ब्रेक तुटलाला. ह्यांना यायला वाजले साडेबारा. आता ते साडेबारा आले आले तिथनं पुढं आल्यानंतर मोबाईल बघितल्याशिवाय तर झोपच येत नाही. अर्धाभर तास तास तर त्या मोबाईलवरती घालवणार आणि मग तिथून पुढे झोपणार. आणि मग मला पण मग तोपर्यंत जागच राहावं लागतंय. मला पण आता आपल्या पुढं कसं एखादं काय रील्स बिल्स चालू असले की आपल्याला बघावंसं वाटतं, तर तसं होतं. रात्री एक वाजता झोपलं करेक्ट, एक नाही सव्वा एकला. आणि मग त्यामुळे सकाळी पण लगेच उठावं लागलं ना रुद्राच्या टिफिनसाठी वगैरे. तर माझंसुद्धा डोळे आज थोडेसे पाणवत होते, कारण की पाणी येत होतं. झोप नाही झाली की मग पाणी येत राहतं सारखं. तर आता मी दोन पार्ट रेडी करणार आहे आणि जे असेल ते रुद्रला झोपवून मगच सुरुवात करणार आहे, कारण की त्याला झोपवणं जास्त महत्त्वाचं आहे. मग त्याला पण थोडा आराम आणि त्याची तब्येत चांगली राहणं जास्त गरजेचं आहे.
तर बघा आता वाजलेत साडेसात, पावणे आठ वाजत आलेत अजून कशाचं काय पत्ता नाही. सकाळची भांडी तशी पडलेत ते धुवायचे आहेत. एकदा एक काम हातात घेतलं की ते करावंच ना, अर्जंट असलं तर बापरे सोडूच नाही शकत. तर बघा फायनली ब्लाऊज कंप्लीट झालेला, दाखवते कसा झालाय. आणि ती मुलगी इतकी म्हणजे ना पाच पाच मिनिटाला बघून जाते, किती झालं माझं, एवढं झालं, तसं झालं, हा पार्ट कसा झाला, तो पार्ट कसा झाला.
आणि हे आहे माझ्या तिच्या ग्लास दीदीनं मला दिला होता.
तर ती काल दिदी आलेली, तिने ग्रेप्स आणले होते है ना, जा खा जा. तर ॲक्च्युली तिचे एवढे नखरे होते ना, मला ना कंटाळा आला. वाटलं तिचं म्हणणं होतं तू किती पण पैसे घे बाई शिलाईचे, पण माझा ब्लाऊज चांगला पाहिजे असं तिचं म्हणणं होतं. कारण की मुलींचं कसं असतं माहिती आहे, कॉलेजला वगैरे घालायचं असलं ना त्यांना सगळं व्यवस्थित पाहिजे असतं, मॅचिंग मॅचिंग पाहिजे असतं. तर ह्या साडीतून मी थोडा कपडा कट केला तर त्याच्या नॉट बनवल्या. तिचे नखरे तुम्ही ऐका फक्त. मी पहिल्यांदा सिम्पल म्हटलं तिला चालणार नाही म्हणून काय केलं, कडेने लेस लावली, असं फ्लावरचं डिझाईन बनवलं. ते काय तिला आवडेना लटकन.
लावायचे नाही.
पुन्हा म्हणली साधं बनवा, पुन्हा साधं बनवलं ते पण तिला लटकन आवडेना. फायनल म्हणले असंच राहू द्या, मी विकत लटकन आणते. काय सांगू इतकं इतके नखरे बापरे. तर बघा हा पाठीमागचा भाग आहे अशा प्रकारे झालाय. पूर्ण मी डिझाईन घेतली त्यामुळे खूप सुंदर, आणि तिने घालून बघितला वेअर करून खूप छान तिला बसला. आणि हा पुढचा आहे, तर हा खूप जास्त डीप गळा नाही आहे. तिचं म्हणणं काय होतं, पूर्ण डिझाईन घ्या. तर पूर्ण डिझाईन घेतल्यावर एवढी डीप डिझाईन डीप गळा आलेला आहे, साधारणतः सहाचा गळा आहे, सव्वा सहाचा. तरी ती म्हणते इतकंच खाली कसं आणि इतकंच वर कसं, म्हटलं अगं तेवढाच येणार. आणि ती म्हणते मला आता गळ्यात पण घालावं लागेल मोठं काय, तर आता गळा मोठा आहे ना, हा गळा पण मोठा आहे त्यामुळे भरपूर मोठा गळा. तिला दिसायला इतका छान दिसत होता कारण की गोरी गोरी आहे त्यामुळे खूप मस्त तिला ब्लाऊज दिसत होता. आणि तिने कप पण टाकायला सांगले सांगितलं होतं ना, बरोबर बघा कप टाकलेत बरोबर, एकदम एकदम ॲक्युरेट असे कप बसलेले आहेत. आतल्या साईडनं दाखवते, खूपच छान असे कप बसलेत आणि तिला खूप मस्त फिट वाटत होतं. आणि ह्या साईडला चेन लावली त्यामुळे मग हुकाचा ताप नाही लागला. हुक वगैरे बस लावत बसायला अजून अर्धा पाऊण तास गेला असता हुक बसवायला, त्यामुळे हुकाचा काही ताप नव्हता. चेन लावली सरळ. आता तिला फोन केला, म्हटलं बाई तुझी दोन्ही साईडला डिझाईन आता चेन लाव का, म्हटली लावा चेन. आणि मी चेनीचा ब ब्लाऊज आतापर्यंत शिवलाच नव्हता, हा पहिला चेनीचा ब्लाऊज आहे मी शिवलेला. अजून एक खाली तो हुक लावायला लागतो पॅकसाठी, तो अजून शिल्लक, ते अजून काम बाकीचं आहे. म्हटलं आधी व्हिडिओ करून जेवण बनवावं, कारण की रुद्राला पण भूक लागत आली असेल आता त्याला, तसं तर तो खात असतो वरचं काही नाही काय. तर खूप छान अशी चेन लागली गेली, पण मी पहिल्यांदा लावली, मला वाटलं नव्हतं की मी एवढी छान चेन लावू शकेल. आणि ती ह्या पार्टला, कारण की तो फिटिंग बरोबर पाहिजे तेव्हाच तिथं आपण चेन लावू शकतो. नशीब माझं की तिला बरोबर ब्लाऊज फिट बसला, नाही तर खूप प्रॉब्लेम झाला असता. आणि तिचं मला कळतच नव्हतं, पाच पाच मिनिटाला येते, किती झाला, एवढा झाला का, कटिंग केलं का, मग शिवला का, मग मी घालून बघू का.
काय खरं नाही बाबा, पण खूप छान, एकदम सिम्पल. आणि ह्या ब्लाऊजला बाहेर किती पैसे घेतले असते, इतका वर्क आहे, पूर्ण वर्क आहे. किती मस्त ब्लाऊज दिसायला तिनं घातला होता, खूप छान दिसत होता. साडी पण तिनं घालून बघितली. साधारणतः अर्धा पाऊण तास ती ह्या ब्लाऊज घालून फोटो काढत होती आणि जोपर्यंत तिचे फोटो काढायचे होता तोपर्यंत ती चेन वर गेली होती. तिला भान पण नव्हतं की चेन वर गेली, इतके तिचे फोटोमध्येच दंग की असा दिसतो तसा दिसतोय. म्हटलं उद्या मेकअप वगैरे करणार आहेस, उद्या काढे की म्हटलं किती फोटो काढायचे आहेत तेवढे. नाही म्हटली, मला आत्ताच बघायचं आहे कशी दिसते. तरी साईडला पण स्लीव्जमध्ये ही डिझाईन आली ना, ती बरोबर इथे दंडाव येत होती, त्यामुळं खूप छान तिला हा दिसलं, खूप मस्त दिसत होतं. तसं तर मी तिच्याकडून साडी वेअर केली ना, मग तिच्याकडून मी फोटो घेईन, कारण की मला पण तुम्हाला सर्वांना दाखवायला की कसा झाला आहे. तर खूप छान ब्लाऊज झाला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सिम्पल ब्लाऊज आहे, जसा ते मार्किंग होतं ब्लाऊज पीसवरती सेम ते आहे. काही सुद्धा मी चेंज केलं नाही, फक्त चेन लावलेली आहे, एवढंच काय तो बदल केलेला आहे. खरं सांगायचं तर मी कप ला कप लावलेला, चेन लावलेला आत्तापर्यंत ब्लाऊज शिवलाच नव्हता. किंवा मी सांगितलं की माझा आत्ता तर जरा जास्त धंदा धंदा म्हणजे जास्त चालतंय चांगलं. आणि आ
मम्मा देखो मेरा लिपस्टिक.
लिपस्टिक बाद में. आणि मला वाटलं नव्हतं की मला इतकं छान प्रोफेशनल ब्लाऊज शिवता येईल. आणि ती कॉलेजची मुलगी तीच सारखी येऊन बघत होती, तुम्हाला येईल का, तुम्हाला जमेल का. म्हणजे असं नव्हती म्हणत जमेल का, पण ती सारखी चेक करत होती बरोबर होतंय का, काही चुकत तर नाही आहे ना. आणि महत्त्वाचं मला वाटत नव्हतं की मी हा ब्लाऊज शिवू शकेन आणि तोही इतका परफेक्ट तर शक्यच नाही. तुम्ही आतमग आतून फिनिशिंगसुद्धा बघितलं ना तर इतकं छान व्यवस्थित फिनिशिंग आहे ना याचं, खूप मस्त. फक्त कपडा मला कमी पडलेला, त्यामुळे मी स्लीव्जमध्ये आतल्या साईडनं ग्रीन कलर यूज केलेला आहे. तर मला वाटलं नव्हतं की मी इतका छान ब्लाऊज शिवू शकेल, तेही कोणताही क्लास न करता विथ चेनचा, पॉसिबलच नव्हतं. तर शिवला. आणि मला ना किती कष्ट केले ह्याचं काय ना, मी सकाळपासून हा ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करते. संध्याकाळचा म्हणजे मगाशीच झाला होता सात वाजताच, पण ती आल्यामुळे एक तास माझा गेला आहे. सातच्या आधीच आले असेल, पावणे सातलाच आले असेल, आणि तिथून एक तास तिचं चाललं होतं, ये ऐसा फोटो, ये ऐसा फोटो, मतलब ऐसे पहनू क्या साडी, इधर पल्लू छोडू क्या, पी पी ना पी कर तू. इथं तिचं वेगवेगळं होतं का नाही. म्हटलं बाई काय खरं नाही. तिने इतक्या ज्वेलरीचे फोटो काढले होते मोबाईलमध्ये की ह्याच्यावर कोणती ज्वेलरी मॅच होती आणि ती तिला घ्यायची होती जाऊन दुकानात, त्यासाठी ती आली होती खरं तर, की कसा ब्लाऊज दिसतो आणि कशी ज्वेलरी घ्यावी त्यासाठी ती खरं तर आली होती. तर तिनं बघितलं, छान बसला ब्लाऊज. मला खरं सांगू का, दिवसभराचा जो शी शिवतानाचा एवढा ट्रेस आला तो पूर्ण थकवा निघून जातो ज्यावेळेस असं वाट कळतं की कस्टमरला हॅपी, कस्टमर हॅपी. आणि ती मला स्वतः म्हटली की आप जितना सिलाई लेते उससे डबल टिबल सिलाई बाहर, हाँ ठीक है, डबल टिबल सिलाई बाहर ले लेते, आप बहुत सिलाई भी कम लेते और अच्छे से भी सिल देते हो, इसलिए मैं आपके पास आती हूँ, अशी म्हटली.
मम्मा मी पप्पाच्या बघू का?
तिच्या आधी पण मी एक शिवला होता, पण तो सिम्पल होता, एवढा काही नव्हतं. पण हा खूप डप होता थोडासा, खूप अवघड होता, खूप म्हणजे मुश्किल नामुमकिन असा होता. पण माझं कसं असतं, घ्यायचं म्हणजे घ्यायचंच काम, सोडायचंच नाही. काय पण येऊ दे, मला नाही ना जमणार तरी पण मी घेत असते आणि करून दाखवत असते. कारण की मला कारभाराला खरं तर सांगा दाखवायचं असतं त्यांना की मला का नाही येत, मला पण येऊ शकतं. आणि ते नेहमी मला म्हणतात तुला हे जमणार नाही, तुला ते जमणार नाही. मी ते करून दाखवते आणि केल्यानंतर म्हणणार तुला कसं काय जमलं असं म्हणतात ते. खरं तर विश्वास पाहिजे, पण जाऊ दे, ठीक आहे, मी खुश आहे कारण की मला हा ब्लाऊज जमला. शिलाई किती घेऊ नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की शिलाईचं मी तिला अजून तसं काही सांगितलं नाही आहे. मला नक्कीच सांगा तुम्ही शिलाई किती घेऊ, कारण मी आज असा ब्लाऊज शिवला नव्हता, मग शिलाईचा प्रश्नच येत नाही. आणि मला वाटतं बरं का बाहेरच्या मानाने मी खूप जास्त कमी शिलाई घेते, मला वाढवायचे आहे, कारण की एवढ्यामध्ये आता परवडत नाही. आता खूप जास्त चांगलं फिनिशिंगसुद्धा येतं आहे. ह्या ब्लाऊजचं सुद्धा फिनिशिंग बघायला गेलं तर कुठेसुद्धा धागा दोरा नाही, इतकं छान याचं फिनिशिंग आहे. आतल्या साईडनं सुद्धा बघा किती मस्त असं फिनिशिंग आहे याचं. त्यामुळे मग मला पण आता वाटतं की पैसे वाढवावेत. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, कारण की अजून मला भांडी घासायची आहेत आणि दोघांसाठी काहीतरी न्यू म्हटलं नूडल्स वगैरे बनवायचे, कारण की रुद्रला पण आता एवढी भूक नाही. आम्ही त्या मगाशी थोडंसं खाल्लं आहे, स्नॅक्स खाल्लेत, कारण की भूक लागली होती, ब्लाऊज शिवत बसलेली त्यामुळे. तर कसा वाटला ब्लाऊज आजचा इथंच थांबवते. नक्कीच कमेंट करून सांगा ना, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.